किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे बटाटा आणि सुकट. तर इथे एक चमचा तेल टाकलेला आहे, अर्धी चमचा जिरं टाकलेलं आहे. जिरं छान असं तरतरलं पाहिजे. इथे जिरं छान तरतरलं, इथं कढीपत्ता टाकायचा, दोन ते तीन कांदा आहे ते टाकायचं. कांदा गोल्डन कलरवर करून घ्यायचा. ही सुकट दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवायची, त्यात खडं वगैरे असेल ते बघायचं. ते झाल्यानंतर नेहमीच त्याच्यावर लिंबू पिळायचा. लिंबू पिळल्यानंतर आहे ना टेस्ट खूप छान येतो आणि उबरस असा वास येत नाही आणि खायला पण सुकट टेस्टी लागते. इथे कांदा आहे ना गोल्डन कलर करून घ्यायचा. इथे कांदा गोल्डन कलर झालेला आहे. इथे अद्रक लसूण हे टेचलेलं आहे, नेहमीच आहे ना टेचलेलं घ्या. एक ते दोन चमचा आहे म्हणजे टेस्ट खूप छान येतो. तेलावर परतून घ्यायचं. इथे दोन ते तीन टोमॅटो आहे. चवीनुसार मीठ टाकायचं म्हणजे टोमॅटो सॉफ्ट होतात. इथे बटाटे बघा कसं पीसेस केलेले आहेत, एकदम चौकोनी असं. दोन ते तीन बटाटे आहेत. इथे बटाटे तेलावर परतायचं.
हल्दी पावडर अर्धी चमचा, तिखट लाल अर्धी चमचा, काश्मीरी पावडर अर्धी चमचा आणि धना पावडर अर्धी चमचा. धना पावडर जास्त टाकायची. इथे पूर्णपणे तेलावर मसाला परतलेला आहे, बटाटे परतलेले आहे. इथे सुकट टाकून घ्यायची. इथे आपल्याला पाणी नाही टाकायचं आहे, फक्त वाफेवर आहे ना एक दहा मिनिटं शिजवून घ्यायची. ढाकण लावायचं आणि एक दहा ढाकण लावून दहा मिनिटं एक आपल्याला वाफेवर शिजवून घ्यायची. इथे दहा मिनिटं झालेली आहेत बघा, छान अशी सुकट बटाटा शिजलेला आहे पूर्णपणे. आणि ह्याच्यामध्ये आपण पाणी पण नाही टाकलेलं तरी छान असा बघा इथे बघा बटाटा पण पूर्णपणे असा शिजलेला आहे. आणि इथे आपण आहे ना कोथिंबीर टाकायची भरपूर अशी. कोणी सुकटीचा बटाट्याचा व्हिडिओ झालेला आहे, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.